जय रंगदेवता प्रसन्न, वंदनीय भारत माता, कणाकणात वास करणारे गुरुदेव शक्ती, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आद्यदैवत छत्रपती महाराज, त्याचप्रमाणे गाडगे महाराज, तुकाराम महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई, रमाई, मा जिजाऊ, सर्व मातांच्या विचारांना मी कोटी कोटी अभिवादन करते. आज खास मंडई निमित्त आपल्या मुर्झा गावमध्ये होऊ घातलेली नाटिका नशीब आणि ज्यांच्या शुभ हस्ते ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असे आदरणीय पाचारे विजूजी झोडे सर, त्याप्रमाणे ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडत आहे असे आदरणीय युवराजजी बोरकर सर, ह्या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत असे आदरणीय मानबिंदूजी दैवल्ले, आताच्या आपल्याच गावची कन्या आणि कोहळी पिंपळगावच्या सरपंच लांडगेताई, ह्या ठिकाणी ज्यांचा सत्कार झालं असे आमचे पितृतुल्य आदरणीय डॉक्टरजी झोडे साहेब आणि सर्व ज्यांचं ज्यांचं फुलाचं गुच्छ देऊन स्वागत झालं, मी वेळ प्रसंगी सर्वांची माफी मागून आदरणीय व्यासपीठ ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहे अशी माझी मातृशक्ती, वडीलधारी मंडळी, बालगोपाल आणि ज्यांना ज्यांचं ह्या ठिकाणी झाडपट्टीत स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून ज्यांचं ज्यांचा सत्कार ह्या ठिकाणी करण्यात आलं, ज्यांना भूषण पुरस्कार देण्यात आलं, अशा सर्वांना नवीन वाटचालीसाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर ज्यांच्या हातानं पुरस्कार देण्यात आलं आणि ह्या नाटकाच्याही उद्घाटन ज्यांच्या हस्त म्हटलं जाते गुरुशिवाय मार्ग नाही, जीवन दुर्गम डोंगर घाट आणि गुरु विना कोण दाखवेल वाट. आणि जे गुरुवर्य आहेत, जे आपल्याच गावचे आहेत आणि आपल्याच ह्या ग्रामीण भागातून घडून एक शिक्षक झाले, खरोखर विद्यार्थी का बरं नाही घडतील? म्हणून आम्ही त्यांचं पुन्हा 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 अभिनंदन करतो. आणि जे मुलं ह्या ठिकाणी पुरस्कार स्वीकारला, खरोखर त्यांचाच हेवा पाहून पुढचे जे विद्यार्थी असतात त्यांना एक चांगली संधी मिळत असते. मी सर्व ह्या मंडळाचे अध्यक्ष, सचिव सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आपल्या गावच्या सर्व शिक्षकांचं सुद्धा की एवढी सुंदर परंपरा ह्या ठिकाणी चालवत आहे. आणि आताच आमच्या लांडगे ताईला सांगितले, खरोखरच पुढच्या वेळेपासून ते सुद्धा ह्या ठिकाणी आपला संविधान देतील, कारण आज संविधानाची गरज आहे, म्हणून तो सुद्धा ह्या ठिकाणी वारसा जोपावा असे मी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगत असतो. बंधूंनो, आपण सर्वजण नाटक बघण्यासाठी आलेले आहात, कारण ही नाटक आपल्याच गावातील कलावंताची आहे. आताच आमच्या मार्कंडजी भाऊने सांगितलं की आज प्रत्येक गावात ही कंपनीची नाटक असते आणि कंपनीची नाटक ती सराव असते. एकच नाटक अनेक ठिकाणी प्रयोग दाखवत असतात, परंतु जेव्हा आपल्या गावातील कलावंत कलाकार जेव्हा नाटक दाखवतात ती नाटक मोफत असते आणि मोफत वस्तूला आम्ही कमी लेखतो असंही म्हटलं तरी चालेल, परंतु ते गावचे कलाकार असतात, गावातच राहतात, त्यांचा अभिनय खरोखर पाहण्यासारखं असतं. बंधूंनो, सांगायचं तर तात्पर्य बहुत आहे, कारण आपण सर्व ह्या ठिकाणी नाटक बघण्यासाठी आलेले आहात आणि बोलणारे बरेच आहे. आपलं मनुष्य जीवन सुद्धा एक नाटकच आहे आणि नाटकात कधीच तीन अंक नसतात, नाटकात चार अंक असतात. एक हात बसलेला हा एक अंक असते आणि पुढचा अंक आपण तीन अंक म्हणून बघतो. जसं ह्या ठिकाणी नाटकातील प्रत्येक पात्र हा जिवंत पात्र असतो, नाटकातील हा समाजाच्या आधारित दाखवलं जातं. आपलं मनुष्य जीवन सुद्धा ही एक नाटकच आहे. एक लहानपण, तरुणपण आणि म्हातारपण हे सुद्धा आपल्या जीवनातील नाटक आहे, परंतु आपल्याला जीवन जगता आलं पाहिजे. आपण नेहमी म्हणतो की नशिबात नशीब नशीब नशीब, नशीब काहीच नसते करत. जोपर्यंत तुम्ही मेहनत करणार नाही, जोपर्यंत चांगला मार्ग अपनार नाही, तोपर्यंत आपलं नशीब काहीच करू शकत नाही. मी एक तुम्हाला उदाहरण सांगते. जर एक पिता राहते, तो खूप शराबी राहते, खूप दारू पिते आणि त्याला दोन मुलं राहतात. बघा, एकाच घरात ते दोनही मुलं असतात आणि वडील असते, परंतु एक मुलगा खूप दारू पिते आणि एक मुलगा दारूला हात लावत नाही. जेव्हा त्या मुलाला विचारलं जाते, काय बेटा तू दारू का बरं पिते, तेव्हा तो मुलगा काय म्हणते की मी लहानपणापासून आपल्या वडिलाला बघितले आणि मी सुद्धा मनात ठरवलं की मी सुद्धा आपल्या पित्यासारखाच वडिलासारखाच दारू पिणार. बघा, आणि दुसऱ्या मुलाला जेव्हा विचारलं जाते की बेटा तू का बरं दारू नाही पीस, तेव्हा तो मुलगा म्हणते की मी जेव्हा आपल्या वडिलाला बघितलं तेव्हाच मनात ठरवलं की मी कधीच दारू पिणार नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य हेच आहे की दोन मुलं असतात आणि वडील, जोपर्यंत आपण चांगला मार्ग जोपर्यंत अपनावणार नाही तोपर्यंत आपल्याला चांगली संधी सुद्धा चालून येणार नाही. परंतु आपण काय करत असतो, आपला रिमोट कंट्रोलच आपण दुसऱ्याच्या हातात देतो. कसं, आज बघा, कोणी आपल्याला म्हटलं की बाई ताई ताई आता मलाच म्हटलं की कुंदा ताई तू आज खूप सुंदर दिसते, चांगली दिसते, झाली मला वा वा. कोणी मला जर मनाला दुखावलं, कोणी म्हटलं वा का दिसते, का बोलली, तर येऊन सरांनी झालं. म्हणजे आपण आपल्या जीवनाचा रिमोट कंट्रोल दुसऱ्याच्या हातात देत असतो. सांगायचं तात्पर्य तर बरंच आहे, परंतु आपण ह्या ठिकाणी नाटक बघण्यासाठी आलेले आहे. सांगायचं मला एवढंच होतं या नाटकाच्या माध्यमातून की जीवन खूप सुंदर आलं आहे, जीवन जगता आलं पाहिजे, सर्वांना प्रेमानं जगा, आनंदानं जगा. आणि तसाही माझा हा मुर्झा खरोखरच लहानसा गाव असेल तरी आदर्श गाव आहे. म्हणून माझ्या ह्या गावासाठी एवढंच म्हणेन, स्नेहाचा स्पर्श, आपुलकीची भावना, मायेची ममता असे माझे हे ग्रामवासी. कारण मुर्झा गावाचा एक आदर्श आहे. मला सुद्धा वाटते माझ्या गावात वडदमध्ये सुद्धा एक नाटक होती आहे, परंतु ज्या गावातून मी घडलो ही माझी जन्मभूमी आहे. माहेर सासर माझा एक कर्मभूमी असला तरी माहेरचे जे माझे लहानपणापासून संस्कार मला मिळाले, जी माझी संस्कृती आहे, माझा संस्कार आहे, ते संस्कार मी कधीच विसरणार नाही. कारण ह्याच गावातून मी ह्याच शिक्षणाच्या माध्यमातून, शिक्षकाच्या माध्यमातून मी एक ह्या ठिकाणी आपल्या समोर दोन शब्द बोलण्याची मला जी संधी मिळत आहे, मी येत आहे, सर्वांसोबत भेटीगाठी होतात, ही एक माझ्यासाठी आदर्श आहे. म्हणून इथले शिक्षक चांगले आहेत, लोक चांगले, प्रेम मिळत आहे, असंच प्रेम नेहमी मला मिळत राहील एवढीच मी आशा करते. आणि नाटक तर होतच राहतात, आपल्या गावचे कलावंत आहेत, ललित तर खूप सुंदर काम करते, कारण तो फेसबुकचा फ्रेंड आहे, नेहमी स्टोरी वगैरे वरती टाकत राहते, विलीनचा काम करते. आम्हालाही वाटते की चला बा आपल्या गावचा मुलगा आहे, त्यांचे एक अभिनय पाहण्यासारखं असते. माझ्या क्षेत्रामध्ये प्रत्येक गावामध्ये कंपनीच्या नाटकं असतात, परंतु मी उद्घाटन करते ना जाते. इथं का बरं येते बरं मी नाटक बघण्यासाठी, कारण असं वाटते की आपल्या माहेरचा कोणीतरी भाऊ आहे, बंध आहे, तो काम करते, अभिनय कसा करते. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे सकाळी आपण त्याला म्हणतो की खरंच तू किती सुंदर काम केलंस, म्हणून हे नाटक पाहण्यासारखे असते. नाटकाच्या माध्यमातून बऱ्याच चांगल्या गोष्टी घेण्यासारख्या असतात, म्हणून ज्या चांगल्या आहेत त्या घ्या, ज्या वाईट आहेत त्या सोडून घ्या. आणि सर्वांना नाटक बघा. मी सर्वांना ह्या नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. आयोजकांनी ह्या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, मी आयोजकाचे मनपूर्वक आभार मानते आणि इथंच थांबते. जय हिंद.